नमस्कार, Maharashtra Update चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानी नुकताच जारी केलेल्या अंदाजानुसार यंदा देशातील कापूस उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत केवळ 2 ते 2.25 टक्क्यांनी कमी राहील. म्हणजे गेल्या वर्षीचे 312 लाख गाठींवरून यंदा 305 लाख गाठींवर येईल. मात्र गेल्या वर्षीचा शिल्लक साठा 60 लाख गाठी इतका मोठा आहे. कापसाची आयात 41 लाख गाठींवरून 45 लाख गाठींवर वाढेल, तर वापर 315 लाख गाठींवरून 300 लाख गाठींवर कमी होईल, ज्यामुळे एकूण पुरवठा 410 लाख गाठींवर पोहोचेपर्यंत मुबलक राहील. परंतु वापर कमी असल्याने बाजार दबावात राहील आणि शिल्लक साठा 90 लाख गाठींवर जाईल. निर्यातही 18 लाख गाठींवरून 17 लाख गाठींवर स्थिर राहील. मात्र असोसिएशनचे सदस्य असलेले काही उद्योजक आणि जाणकार या सहमत नाहीत. त्यांचे म्हणणे आहे की असोसिएशनने उत्पादनाचे आकडे फुगवून सांगितले आहेत. प्रत्यक्षात लागवड 3 ते 4 टक्क्यांनी कमी झाली असून पावसामुळे देशातील प्रमुख कापूस उत्पादक राज्यांमध्ये महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा इत्यादीत नुकसान झाले आहे, ज्यामुळे उत्पादकता कमी झाली आणि एकूण उत्पादन 280 ते 285 लाख गाठींवरच राहील. तसेच शिल्लक साठाही 40 ते 45 लाख गाठीं इतकाच आहे, असा दावा ते करतात. ग्राउंड रियालिटी वेगळी असून असोसिएशनचा अंदाज वास्तवाशी जुळत नाही, ज्यामुळे उत्पादन, शिल्लक आणि पुरवठ्यावर दुमत आहे. राज्यनिहाय पाहता उत्तर भारतात राजस्थान, पंजाब, हरियाणात उत्पादन 29.55 लाख गाठींवरून 30.50 लाख गाठींवर वाढले. महाराष्ट्रात 91 लाख गाठींवरून 88 लाख गाठींवर, केवळ 3 लाख गाठींनी कमी. गुजरातमध्ये 77 लाख गाठींवरून 72 लाख गाठींवर, 5 लाख गाठींनी कमी. तेलंगणात 48.75 लाख गाठींवरून 43 लाख गाठींवर कमी. कर्नाटकात 24 लाख गाठींवरून 25 लाख गाठींवर वाढ, तर आंध्र प्रदेशात 13 लाख गाठींवरून 17 लाख गाठींवर वाढ होईल, असा असोसिएशनचा अंदाज आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मते महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये 20 ते 30% तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्येही उत्पादन कमी झाले आहे, कारण पावसाने मोठे नुकसान केले आणि गुणवत्ता प्रभावित झाली. एकंदरीत असोसिएशनचा अंदाज जास्त पुरवठा आणि दबाव दाखवतो, पण वास्तवात पुरवठा कमी असून गुणवत्ता कमी आहे. त्यामुळे बाजारात पॅनिक सेलिंग टाळा. हमीभावाने 8,110 रुपयांना सीसीआयला विक्री करा किंवा बाजारातील आवक कमी होण्याची वाट पहा. 31 डिसेंबरनंतर आयात शुल्क लागू झाल्यास बाजाराला आधार मिळेल, ज्यामुळे दर कमी होण्याऐवजी सुधारू शकतात. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, जेणेकरून अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल.